नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या घडामोडी. कर्तृत्व मणीकर्णिका पुरस्कार गौरव. नुकत्याच झालेल्या जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून जायंटस् ग्रुप ऑफ कल्याण मिडटाऊन सहेली आणि जायंटस् ग्रुप ऑफ कल्याण मिडटाऊन तर्फे वेगवेगळ्या क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा विशेष सन्मान करण्यात आला.
बिर्ला महाविद्यालयाच्या सभागृहात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सन्मान सोहळा संपन्न झाला. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा, राजकीय अशा समाजातील विविध क्षेत्रामध्ये आजच्या घडीला अनेक महिला अत्युच्च दर्जाचे कार्य करीत आहे. आपलं घर, कुटुंब आणि अनेक वैयक्तिक अडचणींवर मात करत या महिलांनी आज धडाडीने आपल्या कार्याचा वेगळा ठसा उमटवला आहे. याचाच धागा पकडून जायंटस् ग्रुप ऑफ कल्याण मिडटाऊन सहेली आणि जायंटस् ग्रुप ऑफ कल्याण मिडटाऊनतर्फे तीन कर्तृत्ववान महिलांचा मणीकर्णिका पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. ज्यामध्ये माजी नगरसेविका वीणा जाधव, सजग चॅरिटेबल ट्रस्टच्या अनुजा लिमये आणि एकोणपन्नास वर्षाच्या आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन रनर सोनल ठाकूर यांचा समावेश होता. बिर्ला महाविद्यालयाचे संचालक doctor Naresh Chandra, Giants group of Kalyan Midtown सहेलीच्या अध्यक्षा उर्वशी गुप्ता सहेली आणि जायंटस् ग्रुप ऑफ कल्याण मिडटाऊनचे अध्यक्ष संजय गुप्ता, जायंटस् ग्रुप ऑफ जायंटस् ग्रुपचे सेंट्रल कमिटी मेंबर मनोहर पालन, गगन जैन, सोलार मॅन म्हणून प्रसिद्ध असलेले कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत, जायंटस् ग्रुप फेडरेशन वन सीचे अध्यक्ष डॉक्टर किशोर देसाई आदी मान्यवरांच्या हस्ते या महिलांना सन्मानित करण्यात आले. जायंटस् ग्रुपच्या या मणिकर्णिका सन्मान सोहळ्याचे यंदाचे बारावे वर्ष होते. गेल्या एका तपापासून हा महिला सन्मानाचा यज्ञ सुरू असून आतापर्यंत अनेक कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला आहे, ज्यांनी या समाजाला एक वेगळी दिशा देण्याचे काम केल्याची भावना जायंटस् ग्रुप फेडरेशन वन सीचे अध्यक्ष डॉक्टर किशोर देसाई यांनी यावेळी व्यक्त केली. तर सोलार मॅन म्हणून ओळखले जाणारे केडीएमसीचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनी महापालिकेच्या सर्व शाळा सौर ऊर्जेवर करण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांची उपस्थितांना माहिती देऊन वीज बचतीचे आवाहन केले आहे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एक ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.